सो कसे सर्व बरे आहेत ना? बरेच ना. मी तुमचा Kalpesh Baikar एका नवीन व्हिडिओसोबत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपतीला आणणार आहोत. सो आता मी आहे सातव्या माळ्यावर. सो ते लोक पण श्रेयश आणि आता आपण चाललो गणपती घ्यायला. सो आज गणेश चतुर्थीचा सात तारीख आहे, पहिला दिवस आहे आणि मी आता अल्ट्राच्या सातव्या माळ्यावर आहे. तुम्ही बघू शकता तिकडून बघू. सो let's go, आता जाऊ आपण. तर सात लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. काल आपण गणपती ठेवले. आपण आता गणपती घ्यायला आलोय. आपले गणपती बघू शकता.
चला अरे भाऊ इकडं. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती.
मोरया. आपण आता माझा गणपती माझ्या हातात आहे. ते लोक आता निघतायत थोड्या वेळात. आता बारा वाजले, अजून आरती झाली नाही, आरती करायची. गणपती बाप्पा. चला, असे सहा दिवस मला सिरीज येतील, खूप मजा आहे. सो let's go, बघा त्यांचा
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. So finally guys,
Vinayaka, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तो राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन तू आधीश्वर.
so guys, आपला गणपती स्थानापन्न झालेला आहे आणि तिथे डेकोरेशन बघू शकता तुम्ही. काल काय केलंय डेकोरेशन. गणपती आलाय आपला मोठा.
गणपती बाप्पा. हे ह्याला छोट्याला, अरे ह्याला इथं साईडला ठेवला इथं पूजा.
सो गाईज, फायनली पूजा होत आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता ही अगरबत्ती लावतो मी देवासमोर. इथून लोक
छोटासाच बनवायचा सांग भाऊ, या एक गणपतीला लागा.
सो गाना. सो गाईज, भावना आपली ब- मोदक बनवते, बघू शकता. भावनाचा पहिला मोदक फायनली झालेला आहे.
हा माझा आहे.
बघा, मोदकांची तयारी चालू आहे.
आई मोदक, आमची आई मोदक करायचा आई बनवायला. आई आई ऍक्टिंग.
आई आमची मो- मोदक करते. सो गाईज, आमची परंपरा आहे म्हणजे अशी अ, जेवताना ना अ, मोदकामध्ये पैसे टाकतो, ज्याला लागले तो लकी माणूस. हे पैसे देतो आम्ही भावनाला. भावना आहे घे.
किती देतोस एवढे?
तिच्याकडनं घे, तिच्याकडे. सो बघा गाईज, मोदक करते. कर पटकन. सो फायनली गाईज, दुसरा मोदक झालेला आहे भावनाचा. त्याचा आता आम्ही जेवतोय, बघू शकता सर्व पंक्ता बसायला जेवायच्या आणि गणपती बाप्पा तिकडे आहे. आता माझ्यामध्ये मो- पैशांचे मोदक नाही आहेत. आम्ही जे पैशांचे मोदक आहे ना ते पाचला करतो, आम्ही स्कॅन करतो, स्कॅन. सो गाईज, आता ना अं, सर्व झालेलं आहे, गणपतीची आरती बिरती हो सर्व जेवण बिवण झालेलं आहे. आता तुम्हाला मी भेटतो संध्याकाळी सात वाजता, तेव्हा एक आपली म्हणजे टाइमपास करू आपण आणि आरती पण आहे रात्रीची. सो खूप आज तर पहिला दिवस खूप मजा केली, खूप मजा आली. आणि आता तुम्हाला मी चौदा माळ्यावर आहे श्रेयसच्या घरी, इकडचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवतो बघा. श्रेयस यांचा गणपती आणि इकडचा व्ह्यू बघा. तो प्र ह्यांचा गणपतीचा सिनेमॅटिक शॉट दाखवतो तुम्हाला, नक्कीच बघा.
तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू या विश्वाचा.
A few moments later.
दर्यावरी आमचे डोले होरी घेऊन जातीचे कोली, आम्ही आहो जातीचे कोली. वादळ नको वार जशा पावसाच्या धारा, वादळ नको वार जशा पावसाच्या धारा, तुफान दर्या वाटण्याच्या वारा. दर्यावरी आमचे डोले होरी घेऊन मात्याच्या डोली, आम्ही जातीचे कोली, आम्ही आहो जातीचे कोली.
माझ्या प्रीतीची राणी तू होशील का? माझ्या प्रीतीची राणी तू होशील का?
माझं काळीज बोल, त्यात मासोली झालं. माझ्या फिरतीचा सुटलाय तुफाना.
आलं का शेपूट
ठाण्याचा गोदान रजे उडू नको, टनाटना रजे उडू नको, टनाटना. आई घसरून पडल्यावर तुझं बोंबलशील, टनाटना तुझं बोंबलशील, टनाटना. हिला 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 घराच्या सामोरी नजरेची शाळा ही रोज रोज भरवायची. लैला आणि मजनूची साहेबानी स्टोरी आपल्याला बदलायची. हाय हाय हाय. सुरेखा उद्याला पडले.